मित्रांनो, आज आपण इडली सांबर बनवणार आहोत. त्याकरता मी इथे तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे छान प्रकारे. त्याच्यामध्ये मी एक दुधी भोपळा कट करून टाकला आहे बारीक आणि दोन टमाटे टाकलेले आहे. इथं आपली छान प्रकारे डाळ शिजलेली आहे. आता आपण ती फोडणी देऊया. मित्रांनो, इथं आपलं छान प्रकारे तेल गर गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट एक चम्मच ॲड करणार आहे. ते एकदम छान प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चम्मच लाल तिखट ॲड करणार आहे. थोडीशी हळद पण ॲड करणार आहे. थोडासा सांबर मसाला पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याला आता एकदम छान प्रकारे आपण हलवून घेऊया. मित्रांनो, इथं आपला छान प्रकारे मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे एकदम छान प्रकारे कलर आलेला आहे. खायला पण खूपच छान लागणार आहे. आता मी सगळी डाळ याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मित्रांनो, इथे छान प्रकारे भाजीला कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण ॲड करणार आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडं चिंचेचं पाणी ॲड करणार आहे. मित्रांनो, मी इथे थोडा वेळ चिंच भिजून घेतली होती. आता मी त्याचं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता सांबर एकदम छान लागणार आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं गूळ पण ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे इथं आपलं सांबर तयार झालेलं आहे. खायला पण खूपच छान लागणार आहे, स्वादिष्ट. हे बघा मित्रांनो, खूपच छान झालेलं आहे इथं. आता आपण याला पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवर ठेवणार आहोत. छान प्रकारे ते उकळलं पाहिजे. मित्रांनो, हे बघा इथे छान प्रकारे आपलं सांबर तयार झालेलं आहे, एकदम घट आणि छानपैकी.
आता आपण मित्रांनो मी इथे थोडंसं तेल तापायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडी जिरा मोहरी ॲड केलेली आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे फ्राय झालेला आहे. तर मी थोडंसं खोबरं वाटून घेतलेलं एकदम बारीक, त्याच्यामध्ये दोन मिरच्या ॲड केलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी त्याच्यामध्ये हे फोडणी दिलेलं ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो इथे छान प्रकारे कलर आलेला आहे. इथे आपली चटणी पण तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. हे बघा किती छान दिसते चटणी, पण खायला पण खूपच छान लागणार आहे. हे बघा इथे छान प्रकारे सांबरला कलर आलेला आहे. छान प्रकारे आपली इथं सांबर तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खायला पण खूपच छान लागणार आहे. आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. मित्रांनो हे इथं आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. त्याकरता मी इथे दोन गिलास तांदूळ घेतलेले आहे. ते छान प्रकारे धुवून सकाळी मी भिजू घातले होते आणि एक ग्लास उडदाची डाळ भिजू घातली होती मी आणि त्याच्या तांदळामध्ये थोडीशी मेथी पण ॲड केलेली होती. हे छान प्रकारे मी रातपर्यंत भिजू दिले आणि रात्री मी एकदम बारीक वाटून घेतले. आता आपण हे सकाळी बनवणार आहोत. तर इथं आपलं छान प्रकारे इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याला एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि याच्या चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. हे बघा इथं आपलं छान प्रकारे पीठ ॲड घट झालेलं आहे. आता आपण याची इडली बनवणार आहोत. मित्रांनो इथे छान प्रकारे आता आपलं पाणी उकळत आहे. मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. दीड तांब्या मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि ते जर्मलचं असल्यामुळे ते काळं न होऊ म्हणून मी त्याच्यामध्ये चिंच टाकलेली आहे थोडीशी. आता मी त्याच्यामध्ये इडलीचे भांडे लावणार आहे. मित्रांनो हे बघा इथे मी छान प्रकारे भांड्याच्या भांड्याला नाही का मी छान प्रकारे तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून ते पटकन इडली निघाली पाहिजे, चिटकली नाही पाहिजे खाली. आता मी त्याच्यामध्ये ही इडली टाकणार आहे, इडलीचं पीठ. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे एकदम घट पीठ तयार झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. याला एकदम छान प्रकारे असं गोल गोल टाकायचं आहे. इथं आपलं पीठ पण छान प्रकारे फुललेलं आहे. आता इथे आपलं ही प्लेट तयार झालेली आहे. आता मी ते ठेवणार आहे. मित्रांनो छान प्रकारे इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवणार आहे.
हे बघा, इथे छान प्रकारे मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यानंतर हे दुसरं पण भांडं ठेवणार आहे आणि हे तिसरं पण भांडं आपलं तयार झालेलं आहे. आता हे पण मी ठेवलेलं आहे. आता मी याच्यावर झाकून ठेवणार आहे. आता मी याला पाच ते दहा मिनिट ठेवणार आहे झाकून. हे बघा मित्रांनो, इथे छान प्रकारे आपली इडली तयार झालेली आहे. इडली सांबर चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे तयार झालेली आहे. इडली पण एकदम छान आहे, लुसलुशीत आहे छान आणि ते सांबर पण छान प्रकारे आहे, टेस्टी आहे खायला पण. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे आहे आणि इथे आपली चटणी पण तयार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी या जेवायला. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा, मुलांना खूपच आवडेल. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Share करा.